अरे खोप्यामंदी खोपा हित मायेची पाखर, काडी काडी जमवून हित बांधल या घर. हे कौल माया ममतेची अन विश्वासाच्या भिंती, आला सोसाट्याचा वारा तरी नाही त्याची भीती.
येते नदीची पावलं ओलांडून येऊ उंबरा, दारी हसते तोरण म्हणे लक्ष्मी आली घरा.
दार खिडक्यामधून कवडसे आनंदाचे, अंगणातल्या झाडाला झोके बांधले सुखाचे.
दृष्ट लागू ना कुणाची असा सोन्याचा संसार. sahkutumb sahparivar,
sahkutumb sahparivar.
नमस्कार यूट्यूब रसिको, मी अजिंक्य पिते Tumchyasathi Special kitchen and travel व्लॉगच्या विशेष भागात तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. हा व्लॉग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. यूट्यूब रसिको, माझी संपूर्ण पितळे family या ठिकाणी एकत्र आलेली आहे आणि डिनर संपवून आता family gate together ला सुरुवात करतोय. रात्रभर जागरण करून सकाळी पहाटेपर्यंत आपण जागणार आहोत. हौजी खेळण्यात संपूर्ण family इथे दंगा आहे. फर्स्ट राऊंड संपलेला आहे. छान.
द्या ना चालेल जरा बोला.
हे कंडक्टर आहेत, तिकीट पाडून देतात का स्टेशन मास्तर आहेत?
काही टोपी
टू family, चला तर सगळ्यांशी एक झटपट ओळख करून घेऊयात आणि सुरू करूयात आजच्या व्लॉगला. हाय, तर सगळे एकत्र जमलेले आहेत, मजा करतायत.
घ्या तुम्ही काढ.
हे आमचे स्वरूप दादा, आयान, सोहम, राहुल दादा आणि आत्ताच आलेले आहेत. हे बघा रोहित दादा इथे आहेत. आत्ताच शैलेश भाऊजी आलेले आहेत, शशांक भिवंडीकर. हे बघ, हे साडू साडू आहे ना, साडू, हे साडू पोद्दार, अजय पोद्दार, पोद्दार, वा वा. माझा भाचा अन्वय पोद्दार, ही माझी बहीण कल्पिता पितळे जी आता पोद्दार, ह्या आमच्या हर्षू वहिनी, या हर्षू वहिनी, आमच्या देरकर पितळे, ही मिनलताई जी पोद्दारांकडे दिलेली आहे आणि हा तिचा मुलगा साहिल
पितळे पोद्दार.
पितळे पोद्दार. हे आमच्या सुलभा वहिनी,
रिया वहिनी, रिया मानवी.
वैभवी, ही रिया वहिनी, ही डहाणूला असलेली शिल्पाताई डहाणूकर, डहाणूकर कॉलेज यांचंच आहे.
हो.
आणि ही नेत्राताई क्षीरसागर,
म्हणजे
क्षीरसागर फूड्स यांचंच आहे, क्षीरसागर फार्म हाऊस यांचं आहे. ही पूर्वा पितळे, हा, ते दिले, तू चालवायला दिलं.
हारला हारला.
हो, यांचंच आहे, यांचंच आहे मॉन्जिनेस. हे आरंभ पितळे, रेवा पितळे, देवांश पितळे.
झिरो इथे, इथे दोन झिरो डायरेक्ट.
12:30 वाजून गेलेले आहेत आणि सुरू झालेली आहे हौजी गेम. youtube family काय सांगू, संपूर्ण family एकत्र येऊन हे जे काही रात्रभर जागरण करतोय आणि त्यातही हा हौजी गेमचा आनंद खूपच वेगळा आहे. आयुष्यात खरं तर हौजी गेम मी पहिल्यांदाच खेळतोय. बऱ्याच दिवसांनी पितळे family एकत्र आल्यामुळे सगळेच खुश आहेत. उद्या सकाळी वडीलधाऱ्यांची सुद्धा भेटीगाठी होणार आहेत. तर ही एन्जॉयमेंट सुरूच राहणार आहे. कोल्ड्रिंक, चाट, चस्का, मस्ती. आता निघूयात आपण किचनकडे आणि चहाची तयारी सुरू आहे ती पाहूयात. वा, इथे चहाचे कप लागलेले आहेत आणि मिनलताई म्हणजेच माझी सगळ्यात मोठी बहीण ही चहाची तयारी करते. मस्तपैकी चहा बनवायला घेतलेला आहे.
सोम चहा बनवतोय. आणि रात्रीचे किती वाजले? 2 वाजलेत का? रात्रीचे 2. हा चहा बनवतोय.
family आता चहा घेतोय. साधारण 2:30 वाजलेले आहेत आणि सकाळचे 7 वाजेपर्यंत चक्क आम्ही जागे राहिलो आहोत. संपूर्ण रात्र कुणीही झोपलेलं नाही. चला मग एन्जॉय करूयात.
रात्रीचे 2:30 वाजलेले असं बोलायचं.
हा, ते पण घड्याळावरती दाखव टाइम. रात्रीचे 2:30 वाजलेले आहेत
आणि रात्र काळोख पण दाखव बाहेर.
आणि सगळे फ्रेश झालेले आहेत.
बनवलेला चहा पिऊ.
हा, असं बोला.
तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओत हिट करता. अरे मेन पर्सन इथे आहे.
हे जरा इथे बस. नको इथे बस, जागा दिली तुझ्या मार्फत जागा द्यायची.
इसके पास आयन की कमी नहीं है.
मी जरा रिलॅक्स मध्ये बसतो. ए, इथे इथे.
आणि youtube family हौजी खेळून बोर झाल्यानंतर सगळ्यांनी कार्ड्स काढलेले आहेत आणि कार्ड्स प्लेईंगला सुरुवात केलेली आहे. पत्त्यांची सुरुवात झालेली आहे, पत्ते वाटले गेलेले आहेत. आता youtube family तुम्ही सुद्धा तुमच्या family बरोबर असं एखादं गेट टुगेदर केलं असेलच की, मग त्याचा अनुभव माझ्याशी शेअर करा. आणि नाईट आउट सुद्धा केलं होतं का? काय काय धमाल मजा मस्ती केली ते सुद्धा मला सांगा. आता आपण पाहूयात की कोणाला कसे पत्ते आलेले आहेत. गपचूप पाहून घेऊयात नाही का?
तू लावली का?
पोद्दारांचे प्रेक्षक.
पटापट नीट लावा सो.
खेचा का तिकडे?
पत्ते खेळून कंटाळल्यानंतर आता सुरू करूया अंताक्षरी लेके प्रभू का नाम.
ठेव ना मग पूर्वा, गाणी बोल ना. माझ्या लक्षातच नाही ही आमच्या ग्रुपमध्ये.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है?
वैभवी.
पापा,
काम करेगा
बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने
चल ए, गाणे बोल.
है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने मेरी मंजिल है कहाँ. हम्मा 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 ए हम्मा.
एक हो गया तुम तो मिल गई तेरे और खन की पायल मस्ती में तो
गन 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 रे हम्मा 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 ए हम्मा हम्मा.
जराशी हाजत मुजरत
येना
सगळे ग साजणी येना.
आता कुठवर मी धरू, काय करते बघू, सजनी नको ग माझं गुरु. मराठी बोल.
अंतराचा पाहू प्राण हा सर्वथा नको देवराया. कपालीला तिला तुझ्या कपालीला तिला तुझ्या कपालीला तिला न फॅशन मराठी सोबत तुला. अरे जा जा तू मला का सत्तावीतोय मला, का सत्तावीतोय मला.
सांगेन मी बापाला.
हिल पोरीला तुझ्या कपालीला तिला. youtube family डे 2 ला सुरुवात झालेली आणि आता बघूयात कोण कोण घरी आलेलं आहे. आजच्या family मध्ये स्पेशली आत्या आमची आलेली आहे आणि कालच्या रात्रीनंतर ॲड झालेले आहेत ते वैभव भाऊजी.
थांबा आता शांत.
बाकी कालची टीम कंटिन्यू. गेट टुगेदरचा दुसरा दिवस. काकी ॲड झालेली आहे, रेखा काकी, मोठी काकी, वर्षा काकी. वर्षा काकीकडे आपण झूम करूयात. ही बघा, ही वर्षा काकी, ही रेखा काकी,
हो, पण हिच्याकडे एक्का होता ना, चौकटचा एक्का होता तिच्या.
इथे मोठी काकी आणि आता
ते पण एक झालं.
भाऊ काका. हे भाऊ काका आलेले आहेत.
नाही येते तो.
भाऊ काका आलेले आहेत. हे बघा, आता या बहिणी नटलेल्या आहेत.
चकरी मारलीस तर कशी येणार पानं परत?
नेत्राताई बघा जोरदार. थांबा. आत्याचे मिस्टर म्हणजे आमचे लाडके काका आणि आत्ताच 80 क्रॉस केलेले आहेत. काकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी बर्थडे.
चिन्मय आलेला आहे.
अरे हा काय इथे वरती?
youtube family, काल रात्रीच्या पनीर चिल्ली, पनीर मटार, भाकरीच्या मेजवानीनंतर आजच्या दिवसाची सुरुवात इडली चटणीच्या नाश्त्याने झाली होती आणि आता सगळेजण मस्तपैकी चिकन टिक्का दम बिर्याणीचा आस्वाद घेत आहेत. youtube family, पूर्वी एकत्र kutumb पद्धत होती, ती आजकाल काही ठिकाणी ऱ्हास झालेली दिसते, काही ठिकाणी ती आहे देखील, पण संपूर्ण kutumb जेव्हा एकत्र येतं तेव्हा खूप आनंद होतो. आरंभ काय कसं वाटतं तुला आरंभ? कोण कोण आले आज भेटायला तुला?
सगळे आले भेटायला.
वा वा, सगळे आले, सगळे आले. जेंट्स जोपर्यंत बिर्याणीच्या मेजवानीचा आस्वाद घेत आहेत तोपर्यंत आपण महिलांकडे जाऊयात आणि त्यांच्याशी बातचीत करूयात. बघूयात आता तिथे काय काय नवीन आहे. तर आता ॲड झालेले आहेत या अन्वयच्या आजी. अन्वय, कल्पिता, काल रात्रीची टीम कंटिन्यू. दर्शना काकी ॲड झालेली आहे इथे आणि आत्या बऱ्याच वर्षांनंतर शहापुरात. आत्या, काय म्हणणं आहे तुझं आप्पांच्या कुटुंबाबद्दल? तू बोलणार होतीस.
बोला दोन शब्द आता.
तुझे ते जुन्या दिवशी, जुन्या आठवणी. खरं तर तू आलीस, खूप आनंद झाला आणि म्हणजे जे गोष्ट तुम्ही जे जगलात ते आता आम्ही अनुभवतोय की सगळी family एकत्र आली आहे. आणि तुला विश्वास नाही बसणार, पण आता टोटल 40 kutumb म्हणजे 40 माणसं या ठिकाणी आहेत. म्हणजे 40 जणांना एकत्र आणण्यात मी सक्सेसफुल झालो आहे. तरी अण्णा काका, हर्षद दादा यांना फोन केले, पण ते बिझी आहेत, ते येऊ शकत नाही आहेत, जे जे शहापूरमध्ये आहेत. पण आपण असं म्हणूयात की आप्पांचं पूर्ण kutumb या ठिकाणी आत्ता उपस्थित आहे आणि अगदी जावयांपासून मुलींपासून सगळे सगळे टोटल सगळे आलेले आहेत, सुनांपासून सगळे.
आणि आप्पांचं kutumb आप्पांच्याबद्दल सांगायचं झालं तर खूपच म्हणजे स्वभावाने सासू सासरे, आप्पा आणि आपल्या आई खूप खूप देव माणूस होते.
आणि
आई तर आमची देवीच होत्या. हा, आणि खरंच चांगल्या होत्या. आणि आप्पाने पण हसत खेळत आयुष्य घालवलं आणि सगळ्यांना पण तेच तेच आम्हाला दिलं त्यांनी. खूप खूप आठवण येते आप्पांची आणि आईची.
आप्पा आजोबा म्हणजे वामन हरिशेठ पितळे आणि आमची आजी आणि आमची आजी आणि आजोबा म्हणून हे एवढं मोठं आमचं kutumb आणि त्यांचे आम्ही नातवंड, suna, मुलगे.
आज सगळे आम्ही
आज अजिंक्य पितळे यांनी बोलवल्यामुळे आम्ही सगळे एकत्र जमलो आहोत. त्यामुळे खूप मज्जा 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 म्हणजे मज्जाच चालू आहे.
आणि तुम्ही आलात हा आनंद द्विगुणित आहे.
हा,
आत्या वगैरे आलेले आणि 40 जण होत आपण टोटल, 40 जण.
40 जण आहेत टोटल.
खूप.
त्यामुळे अगदी कालपासून नुसती धमाल चालू आहे.
आणि अजिंक्यने बोलवल्यामुळे त्याचे आम्ही आभार मानतो.
आभार मानतो आणि
आभार आपलं.
असंच आम्हाला बोलवत राहा,
आनंदीचे पण.
हो,
नेहमी नेहमी बोलवत राहा, आम्ही येत राहू. आम्ही काही मागे पुढे न बघता आम्ही असेच येत राहू.
आणि असेच हे kutumb कायम आम्ही एकत्र
सांभाळत.
सांभाळत राहू.
suna javai सगळे एकत्र आहेत आणि खूप छान दुसरा दिवस आहे आजचा, सक्सेसफुली एन्जॉयमेंट करतोय.
हे व्हिडिओ असेच
या व्हिडिओमध्ये 3 पिढ्या एकत्र आलेल्या आहेत. आता संपूर्ण मोठी माणसं म्हणजे सिनियर सिटीजन, त्यानंतर मुलं आणि नातवंड, असा छानसं हे गेट टुगेदर सक्सेसफुल झालेलं आहे. आणि 80 वर्ष काकांच्या वाढदिवसाला झाली त्यांना, आणि असं छानसं सेलिब्रेशन आज संपूर्ण family 40 जणांसोबत करतोय. खूपच धमाल. youtube family, संपूर्ण kutumb आज एकत्र आलंय, किती आनंद झालाय काय सांगू. आणि त्यात 5 भावंडांची एकुलती एक लाडकी बहीण म्हणजे आमची आत्या, तिचं माहेर पण मला करायला मिळतंय. आज माझे बाबा असते ना तर किती आनंद झाला असता त्यांना. आणि हा तिचा मुलगा स्वरूपदादा, स्वरूपदादाची ही मिसेस आणि वहिनींच्या आवाजात आपण आता ऐकूयात एक सुंदर सुरेल अशी संगीत मैफिल. चला तर. हाय youtube family, तर आता तुम्ही तुमच्यासोबत ह्या 40 जणांना, म्हणजे माझी family आहे, तुमची सुद्धा family आहे, आणि ह्या family ला आज तुम्ही भेटलेला आहात.
आम्ही आहोत.
आणि सुलभा वहिनींचा सुंदर गाणं आपण ऐकतोय, तर त्यासाठी सुलभा वहिनी सुरू करूयात. आणि सगळी मैफिल इथे जमलेली आहे, छानसं लंच झालेलं आहे, दुसरा दिवस गेट टुगेदरचा आहे आणि खूपच मजा. आणि सुरू करूयात वेळ न घालवता गाण्याला.
फिरुनी नवी जन्मेन मी एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी. स्वप्नाप्रमाणे भासे सारे जाती साऱ्या लयाला व्यथा भवते सुखाचे स्वर्गी वारे नाही उदासी नार्तता ना बंधने वा नाही गुलामी किती अनामी विसरेन मी हरवेन मी हरपेन मी हरवेन मी हरपेन मी तरीही मला लाभेन मी एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी फिरुनी नवी जन्मेन मी. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचुनी माझ्या मनीचे गुज घ्या जाणूनी या वाहणाऱ्या गाण्यातुनी. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचुनी माझ्या मनीचे गुज घ्या जाणूनी या वाहणाऱ्या गाण्यातुनी. लहरेन मी बहरेन मी लहरेन मी बहरेन मी शिशिरातुनी उगवेन मी एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी फिरुनी नवे जन्मेन मी फिरुनी नवे जन्मेन.
काही ठेवलेलं.
वहिनी, खूपच सुंदर अशी ही गोष्ट. खरं तर हा घरगुती गेट टुगेदर आहे, पण ह्यात सुद्धा मैफिल ऍड करून संगीत मैफिलीचा आनंद वहिनींमुळे आला. खूप खूप आभारी. आणि ही मैफिल सेव्ह होऊन संपूर्ण युट्यूब फॅमिलीला पाहायला मिळते आपल्यासोबत.
नाव सांगा यांचं पूर्ण.
सुलभा वेदक, आमच्या वहिनी सुलभा स्वरूप वेदक यांचा हा सुरेल आवाज आपण ऐकला. 1 लाख फॅमिलीपर्यंत जाता जाता सुद्धा हा आवाज आपण ऐकूयात आणि लवकरच सिल्वर बटन पर्यंत पोहोचूयात. युट्यूब रसिको, कसा वाटला हा विशेष भाग? आवडला ना? तर ताबडतोब Tumchyasathi Special kitchen and travel vlog ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. त्वरितच ही व्हिडिओ लाईक करा. जाता जाता इतकंच सांगतो, सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल Tumchyasathi Special kitchen and travel vlog. धन्यवाद, बाय बाय.
अरे खोप्यामंदी खोपा हित मायेची पाखर, काडी काडी जमवून हित बांधल या घर. हे कौल माया ममतेची अन विश्वासाच्या भिंती, आला सोसाट्याचा वारा तरी नाही त्याची भीती.
येते नंदेची पावलं ओलांडून येऊ उंबरा, दारी हसत तोरण म्हणे लक्ष्मी आली घरा.
दार खिडक्यामधून कवडसे आनंदाचे, अंगणातल्या झाडाला झोके बांधले सुखाचे.
दृष्ट लागू ना कुणाची असा सोन्याचा संसार. sahkutumb sahparivar,
sahkutumb sahparivar.